शिवसेना नेत्यांमधली अंतर्गत चढाओढच गीता गवळी यांना भाजपाकडे जाण्यासाठी प्रवृत्त करणारी ठरली अशी चर्चा रंगली आहे. ठाण्यामध्ये एका हाती सत्ता आणल्यानंतर मुंबईचा महापौर बसवण्यासाठी अपक्षांची जुळवाजुळव करण्यात एकनाथ शिंदेंनी कमालीचा पुढाकार घेतला. अपक्षांना सेनेकडे वळवण्यासाठी विनायक राऊत, मिलिंद नार्वेकर हे सुद्धा सक्रिय होते. आता अंतर्गत चढाओढीमुळे सेनेतले इतर नेते नाराज झाल्याचं बोललं जात आहे.
साहेबांबद्दल खूप रिस्पेक्ट आहे. खालचे लोकांनी थोडा दुखवला, त्याच्यामुळे आमची एक सीट गेली आज, नाही तर आज आमची अजून एक नगरसेवक राहिली असती.
हेच कारण आहे ज्यामुळे अखिल भारतीय सेनेच्या नगरसेविका गीता गवळी शिवसेनेवर नाराज झाल्या आणि शिवसेनेला पाठिंबा देण्यास नकार दिला. गेल्या 10 वर्षांपासून सेनेनं गीता गवळींविरोधात उमेदवार न दिल्यानं त्यांनी सेनेला पाठिंबा दिला. मात्र यावेळी युती तुटल्यानं सेनेनंही गीता गवळींच्या विरोधात उमेदवार दिला. सध्या मुंबई महानगरपालिकेत आपलाच महापौर व्हावा यासाठी शिवसेना आणि भाजपमध्ये रस्सीखेच सुरू आहे. 5 अपक्षांपैकी तुळशीराम शिंदे, चंगेज मुलतानी, स्नेहल मोरे आणि किरण लांडगे यांचा पाठिंबा मिळवण्यात शिवसेनेला यश आलंय. गीता गवळी ही चर्चेसाठी शिवसेना भवनावर पोहोचल्या होत्या. एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंची भेट घालून देण्याचं आश्वासनही दिलं. मात्र उद्धव ठाकरे सेना भवनात नसल्यानं गीता गवळी संतापल्या आणि सेनेच्या नेत्यांशी बोलणी फिसकटली.
भाजप विकास करतो, पारदर्शक करतात आणि लोकांचा विकास करतात हे आपण पाहिला पण आहे आणि जनतेने जास्तीत जास्त भाजपला साथ दिली आहे हे पण आपण सर्वांनी बघितलंय.
काय शब्द दिला?
की जे पण आहे मी स्टँडिंग मागितली आणि आपल्या हेल्थ कमिटी मागितली आणि साहेब बोलले आपण करू.
अखेर गीता गवळी वर्षावर पोहोचल्या आणि मुख्यमंत्र्यांनी मागण्या मान्य करताच भाजपला पाठिंबा जाहीर केला. सध्या 4 अपक्षांचा पाठिंबा शिवसेनेकडे तर 1 अपक्ष आणि गीता गवळी भाजपच्या गोटात सहभागी झाल्यात. त्यामुळे गीता गवळींचा पाठिंबा गमावण्याचा फटका शिवसेनेला बसणार का हे 8 मार्चला समजू शकेल. ऋत्विक भालेकरसह रश्मी पुराणिक, ABP Majha, Mumbai.